नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शासकीय विश्रामगृह आर्णीत प्रहार पक्षातर्फे तालुका व ग्रामीण पदाधिकारी नियुक्त्या संपन्न. काल दिनांक मे 16 रोजी शासकीय विश्रामगृह आर्णी येथे प्रहार जनशक्ती पक्ष आर्णी तालुका व ग्रामीण कार्यकारिणीच्या वतीने पक्ष मजबूत व बळकटीकरण करण्यासाठी पक्ष मीटिंग घेण्यात आली. राज्यात प्रहार संस्थापक श्री बच्चू भाऊ कडू हे शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव, तळागाळातील नागरिक यांच्या विविध समस्येला घेऊन सतत आंदोलने करत असतात. त्यामुळे प्रहार आता जनसामान्य जनतेत लोकप्रिय ठरत असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. जनता स्वतः पुढे येऊन पक्ष सदस्य होत आहे. काल विश्रामगृहात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आर्णी तालुका प्रमुख श्री रविभाऊ जाधव यांनी तालुका कार्यकारिणीतील तालुका सचिव युवराज भाऊ जाधव, सावळी सर्कल प्रमुख संजय भाऊ राठोड तसेच कोषाध्यक्ष अंगद राठोड मान्यवर यांच्या उपस्थितीत विविध पदाधिकारी यांच्या नियुक्त्या केल्या. त्यात प्रामुख्याने श्री अतुल भाऊ इंगळे यांची आर्णी उपतालुका प्रमुखपदी, दाभडी बोरगाव सर्कल प्रमुखपदी आकाश भाऊ वाघाडे, दाभडी येथे करणभाऊ चौधरी यांची शाखा प्रमुख तर आकाश राठोड यांची उपशाखा प्रमुख म्हणून नियुक्ती केली. तसेच सदस्य म्हणून अनुक्रमे श्री वैभव श्रीरामे, श्री मुंडवाईक व श्री पवन मंडलवार यांची पक्ष सदस्यपदी निवड प्रहार जनशक्ती पक्ष आर्णी तालुका प्रमुख श्री रवी भाऊ जाधव यांच्या हस्ते नियुक्त्या व निवड करण्यात आल्या. आमच्या पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला मुळीच विसरू नका. आपल्यासाठी घेऊन येत राहू अशाच नवनवीन अपडेट्स. indianews28 yavatmal जिल्हा प्रमुख राजाराम राठोडची रिपोर्ट.